या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
नमस्कार, Shivbaraje News चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आपण आज सोलापूर विकास मंचचे निमंत्रक सदस्य माननीय केतनभाई शाह यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. रोखठोक आपण चर्चा करणार आहोत. सोलापूरच्या विकासाबाबत नेहमी अग्रेसर असणारे माननीय केतनभाई शहा, कोणताही सोलापूरच्या विकासासंदर्भात प्रश्न राहू दे, अगोदर केतनभाई शहा हे सोलापूर विकास मंचच्या संस्थेच्या नावानं त्या माध्यमातून अनेक आंदोलन, अनेक निवेदन, अनेक पाठपुरावा केलेले आहेत. अनेक असे सोलापुरात कत्तलखाना राहू दे, सोलापूरच्या विकासाबाबत राहू दे, त्यामध्ये प्रामुख्याने आहेत सोलापूरचं विमानसेवा. गेल्या अनेक वर्षापासून विमानसेवासाठी सोलापुरात उद्योगधंदे येण्यासाठी विमानसेवा हा अत्यंत गरजेचा असून त्यासाठी अनेक वर्षापासून केतनभाई शहाच्या माध्यमातून अनेक आंदोलन केलेले आहेत. शासनानं अनेक वेळ आश्वासन दिलेले आहेत, तरीसुद्धा सोलापुरात विमानसेवा सुरुवात होत नाही आहे. काल सोलापूर विकास मंचच्या वतीनं गाजर दाखवा आंदोलन हा करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आपण विमानसेवा संदर्भात नेमकं प्रॉब्लेम काय, कुठं अड अडलं आहे आत्तापर्यंत अनेक आश्वासन देऊन, आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरच्या विकासासाठी आपण विमानसेवा सोलापुरात सुरुवात होण्यासाठी अनेक आंदोलन केलात, अनेक आपण मुंबईचे दौरे केलात, दिल्लीचे दौरे केलात. नेमकं प्रॉब्लेम काय सोलापुरात विमानसेवा सुरू न होण्यासाठी?
सोलापूरच्या विकासास प्रमुख कारण हे विमानसेवा सुरू नाही आहे हे आहे. कारण की विमानसेवा असल्याशिवाय नवीन उद्योजक सोलापुरात येत नाहीत आणि निर्यातदार, आयातदार जे आपल्याकडं उत्पादन सोलापुरात होतं आहे, प्रामुख्याने चादर, टॉवेल, डाळिंब, त्याच्यानंतर प्रामुख्याने आपल्याकडं द्राक्ष आहेत, बोरं आहेत, केळी आहेत, ह्या सगळ्याचं एक्सपोर्ट होतं आहे. आणि ह्या सगळ्या एक्सपोर्टसाठी येणारे लोक आता सगळ्या मधले बिचौलिये जे इथनं माल घेऊन जाऊन एक्सपोर्ट करतात ते लोक सगळा मधला गाळा खातात. आपल्या शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळत नाहीत. आपल्या नवयुवक इथं जे तयार होतात, साधारणपणे दरवर्षी पाच हजार इंजिनियर आपल्या सोलापूर जिल्ह्यात तयार होतात आणि पाच हजारमधले साडेचार हजार मुलं मुली आपलं गाव सोडून जातात. त्याच्या मागं आम्ही संशोधन केल्यावर कळालं की इथं नोकऱ्या नाहीत, उद्योग नाही आहेत. इंजिनियरला जे नोकऱ्या मिळायला पाहिजे पाच पन्नास हजारच्या, त्या नोकऱ्या मिळत नाही आहेत. मग ते नाही मिळत तर कारण काय, तर उद्योग आपल्याकडं नाही आहे. उद्योग का नाही आहे तर आपल्याकडं विमानसेवा नाही आहे. I T क्षेत्र का नाही तर आपल्याकडं विमानसेवा नाही आहे. म्हणून आम्ही विमानसेवा सुरू करण्याच्या मागं लागलो. दोन हजार आठ सालीसुद्धा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील त्यावेळचे टुरिझम मिनिस्टर होते, त्यांना घेऊन आम्ही दिल्लीला जाऊन आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब यांच्याकडे बसून किंगफिशरची सेवा चालू केली होती. दीड वर्ष ती सेवा व्यवस्थित सुरळीत चालली. सर्वात हायेस्ट पॅसेंजर त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यात येत होते, जात होते. साधारणपणे बाराशे फॉरेनर्ससुद्धा त्यावेळेला इथं लँड झाले आणि बिजापूर, हम्पी हॉस्पिटल बघण्यासाठी, हिस्टॉरिकल प्लेस बघण्यासाठी गेले आणि हजारो नागरिक अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. म्हणजे विमानसेवा किती महत्त्वाची आहे हे आजपर्यंत आपल्या पुढाऱ्यांना किंवा नेत्याला किंवा पालकमंत्र्याला कळालं नाही. त्यांनी जर तेव्हाच जर आठ नऊला आपण ज्यावेळेला विमानसेवा बंद झाली त्याच्यानंतर पंधरा वर्ष आपल्या आपण सोलापूरचं मागं पडलं आहे. का मागं पडलं हे त्यांनी करणं, संशोधन करणं काम होतं. ते काय करत नसल्यामुळं शेवटी आम्ही दोन हजार पंधरापासून जी अनधिकृत चिमणी उभारली होती ती पाडण्याचा प्रयत्न करत होतो. दोन हजार वीसपासून आम्ही आंदोलनं केले आणि आम्हाला साधारणपणे एकवीस बावीसला आम्हाला त्याचं यश आलं आणि विमानसेवा चालू करण्याचे थोडे संकेत आम्हाला लागले आणि तो आम्ही अडथळा प्रामुख्याने दूर केला. अडथळा दूर केल्यानंतरसुद्धा आम्ही स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मागं लागलो, इथली विमानसेवा का सुरू होत नाही. तर त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं झालं की ते रनवे थोडा खराब आहे. मग त्याचं म्हणलं आम्ही रनवे खराब असेल तर तुम्ही त्याच्या एअरपोर्ट ऑथॉरिटीचं काम आहे ते रनवे दुरुस्त करून घ्यायसाठी. त्यानंतर त्यांनी पासष्ट कोटी रुपयाचं बजेट सँक्शन केलं. पासष्ट कोटी रुपयाची जवळजवळ कामं इथं सोलापूर विमानतळावर झाली. त्याचं रनवेचं रिकार्पेटिंग झालं, त्याच्यानंतर टर्मिनलचं थोडं एक्सपान्शन झालं, आगमन प्रस्थानचे सगळे मोठे हॉल करण्यात आले आणि आता ते सुसज्ज असं विमानतळ चालू झाल्यानंतरसुद्धा विमान सा सेवा का सुरू होत नाही त्याच्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा केला, आंदोलनं केले. त्याच्यानंतर आम्हाला असं करण्यात आलं की तिथे आदरणीय एकोणतीस नोव्हेंबरला मोदी साहेबांनी त्याचं ऑनलाईन उद्घाटन केलं. ऑनलाईन उद्घाटन केल्यानंतर विमानसेवा चालू व्हायला विलंब का लागतो? त्याच्यानंतर आम्ही विचारपूस सारखी केली. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना असू दे, एअरपोर्ट डायरेक्टरना असू दे, एअरपोर्ट मॅनेजरना असू दे, तर ते काय काय क्षुल्लक कारणं आम्हाला सांगू लागली. एक क्षुल्लक कारणामध्ये म्हणलं इथं धोका आहे, त्यामुळं विमान उतरेल का नाही बघावं लागेल, त्याच्यानंतर पेट्रोलची व्यवस्था नाही आहे त्याचं बघावं लागेल. ज्यावेळेला तुम्ही आराखडा तयार करता त्या आराखडा तयार करताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आलेल्या नव्हत्या का? देशातले सगळे विमानतळ चालू आहेत ना, तिथे पण धोका असतंच ना. आता पेट्रोल नसेल तर आत्तापर्यंत एवढे विमानं आले, शंभर शंभर विमानं आपल्याकडे येतात आणि जातात महिन्यामध्ये, त्यांना पेट्रोल लागत नाही का? हा सगळा विचार तुम्ही करत नसताना हा तुम्ही खोटे कारणं सांगतात असा आमचा स्पष्ट आरोप होता. म्हणून आदरणीय मुरलीधर मोहोळ जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत, उड्डायन मंत्री, राज्यमंत्री आहेत, ते ज्यावेळेला सोलापूरला आले होते त्यावेळेला आम्ही त्यांना भेटलो तर त्यांनी म्हटले की आम्ही लवकरच चालू करतो. आम्ही म्हटलं लवकर असं नाही, तुम्ही तारीख सांगा. मग त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट सांगितलं की तेवीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीसला आम्ही विमानसेवा चालू करत आहोत. गोव्याची फ्लाय नाईंटी वन नावाची कंपनी आहे, त्यांना ते आम्ही लायसन्स दिलेला आहे. आणि दुसरी सेवा आम्ही इंडिगो एअरलाईन्सला सोलापूर बेंगलोर ते तिरुपती आणि पुन्हा तिरुपती बेंगलोर ते सोलापूर असं त्यांनासुद्धा परमिशन दिलेली आहे. अशी दोन सेवा चालू होतील. पण आजपर्यंत आज जवळजवळ एकतीस डिसेंबर आहे, एकसुद्धा विमानसेवा अद्याप चालू नाही आहे. म्हणजे आम्हाला सगळ्या सोलापूरकरांना तुम्ही गाजर दाखवत आहात. केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, इथं आम्ही पाच आमदार तुमचे निवडून दिलेले आहेत, मग त्या लोकांचं लक्ष देणं काम नाही का? खासदार जरी दुसऱ्या पक्षाचा असेल तर खासदारसुद्धा आवाज उठवतोय लोकसभेमध्ये की विमानसेवा चालू पाहिजे. पण अद्यापर्यंत विमानसेवा का चालू होत नाही? म्हणून आमचं जे कालचं आंदोलन होतं ते सर्व लोकांचं संतप्त भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेलं आहे. आजसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना स्पष्ट कारण विचारणार आहोत की कशामुळं विमानसेवा चालू होत नाही. तुम्ही कंपनीला एजन्सी दिली, त्याचे तिकिटाचे दर नक्की केले, मग विमानसेवा का चालू होत नाही? ह्याच्यासाठी जनजागृतीसाठी आम्ही कालचं आंदोलन हे केलं होतं.
बरं ठीक आहे. ज्या अर्थी जेव्हा देशाचे पंतप्रधान सोलापूर विमानाचं उद्घाटन करतो, ज्यावेळेस पंतप्रधान उद्घाटन करत असतात, ज्या अर्थी सगळंच तांत्रिक अडचणी जे येतील ते सगळं ओके असल्याशिवाय त्यांना उद्घाटन करता येत नाही ऑनलाईन. तरीसुद्धा पंतप्रधान हस्ते उद्घाटन होऊन सुद्धा पण सोलापुरात विमानसेवा सुरुवात होत नाही, हा खूप मोठा विश्वासघात हा सोलापूरसाठी केलेला नाही असं वाट वाटत नाही का?
विश्वासघात म्हणण्यापेक्षा हा निवडणुकीचा जुमला असावा असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ही घोषणा करणं गरजेचं होतं. आचारसंहिता लागायच्या दोन दिवस अगोदर उद्घाटनचं हे सगळा गोंधळ त्यांनी पूर्ण केला आणि लोकांना मूर्खात काढलं असं म्हणण्यास हरकत नाही. विश्वगुरू ज्यावेळेला तुम्ही म्हणून घेता आदरणीय मोदी साहेब, आणि विश्वगुरू असून आपले देशाचे पंतप्रधान ज्या अर्थी ऑनलाईन उद्घाटन करतात त्या उद्घाटन समारंभाला आम्हीसुद्धा उपस्थित होतो आणि उद्घाटन केल्यानंतर लगेचच विमानसेवा चालू होईल असं त्यावेळेला गाजर दाखवण्यात आलं आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्यानंतर अद्यापपर्यंतसुद्धा सेवा चालू होत नाही. हा तर मोदीजींचा अपमान आहे, मुख्यमंत्र्याचा अपमान आहे, उपमुख्यमंत्र्याचा अपमान आहे असं म्हणण्यास हरकत नाही. सोलापूरकर संपूर्णतः सर्व जनता, उद्योजक, व्यापारी, शेतकरी याच्यावर नाराजी व्यक्त करत आहेत.
मग यापुढं आपली दिशा, आपली आंदोलनाची दिशा काय राहील?
काल आम्ही आंदोलनात स्पष्ट सांगितलं आहे आणि वृत्तपत्राला, मीडियाला पण सांगितलं आहे आणि आज जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सांगत आहोत, पंधरा जानेवारीला ज्यावेळेला आपलं संक्रांत होतं आहे तोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर विमानसेवा चालू व्हायची तारीख जाहीर करावी. त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलनाचं स्वरूप नक्की होईल. आमच्या सर्व सदस्यांची आम्ही बैठक घेतो आणि त्याच्या पुढं आम्ही सगळ्या आंदोलनाची दिशा नक्की करतो. आजपर्यंत अनेक आंदोलनं आम्ही केली, त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीसाठी असू दे, दुहेरी जलवाहिनीसाठी असू दे, सर्व कामाचा जसं बट्ट्याबोळ झालेलं आहे तसं विमानतळाचं आणि विमानसेवेचं बट्ट्याबोळ होऊ नये त्या हिशोबाने सोलापूर विकास मंच सतत जागृत राहणार आहे एवढं नक्की.
हे होते सोलापूर विकास मंचचे केतनभाई शहा. आता आपण त्यांच्याकडनं आपण रोखठोक आपण ऐकून घेतलेला. बघू आपण सोलापुरात यापुढं तर विमानसेवा चालू होईल का नाही. आपण आशा करू की आता लवकरात लवकर सोलापुरात विमानसेवा सुरुवात होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.